नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आता सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकत्याच आलेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकासाठी खूपच खास वर्ष हे 2023 राहिलेलं आहे. या वर्षात सातवा वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना 8% दराने महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळालेला आहे. गेल्या वर्षाच्या पहिल्या सहामाहीत 4% आणि दुसऱ्या सहामाहीत 4% असा एकूण 8% महागाई भत्ता वाढीचा लाभ हा सदरील मंडळींना मिळालेला आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ झालेली आहे. अशातच आता शासनाच्या माध्यमातून काही केंद्रीय पेन्शनधारकासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. शासनाने केंद्रीय पेन्शनधारकांचा महागाई भत्ता 15 टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे संबंधित पेन्शनधारकांना मोठा दिलासादायक निर्णय मिळणार आहे, असा आशावाद आपण व्यक्त होत आहोत. मिळालेल्या माहितीनुसार पाचव्या वेतन आयोगाअंतर्गत रिटायर झालेल्या पेन्शनधारकांना या महागाई भत्ता वाढीचा लाभ देऊ केला जाणार आहे. यासंबंधी पेन्शनधारकांना आत्तापर्यंत 412% महागाई भत्ता लागू होता, पण आता त्यामध्ये 15 टक्क्यांची वाढ झाली असून महागाई भत्ता 427 टक्क्यांवर पोहोचला आहे. विशेष म्हणजे ही वाढ जुलै 2023पासून लागू राहणार आहे. परिणामी सदर कर्मचाऱ्यांना आत्तापर्यंतची महागाई भत्ता फरकाची देखील रक्कम देखील मिळणार आहे. सरकारचे संचालक रवींद्र कुमार यांनी याबाबत अधिकची माहिती दिली आहे. कुमार यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्रीय भविष्य निर्वाह निधीच्या लाभार्थ्यांसाठी महागाई सवलतीमध्ये वाढ करण्यास राष्ट्रपतींनी मंजुरी दिलेली आहे. आता त्यांना वाढीव महागाई भत्ता यामध्ये सवलत देण्यात येणार आहे. जे मृत CPF लाभार्थी विधवा आहेत आणि पात्र आश्रित मुले आहेत, त्यांनाही या वाढीचा लाभ मिळणार असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. रवींद्र कुमार यांच्या म्हणण्यानुसार बँका पेन्शन विभागासोबत पेन्शनधारकाच्या महागाई रिलीफची गणना करतील. तसेच जे भारतीय लेखा परीक्षण आणि लेखा विभागात आहेत त्यांच्या माहितीसाठी हे नमूद करणे आवश्यक आहे की कॅग यांच्याशी सल्लामसलत केल्यानंतर हा आदेश काढला जाणार आहे. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की महागाई सवलत 1960 ते 1985 दरम्यान निवृत्त झालेल्यांसाठी आहे. त्यांना गट अ, बी, सी आणि डी नुसार अनुदानाची रक्कम मिळणार असल्याची मोठी माहिती संबंधीच्या माध्यमातून यावेळी देण्यात आलेली आहे. निश्चितच या सदर पेन्शनभोगींसाठी ही बातमी खूपच खास राहणार आहे.
या निर्णयामुळे सदर पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळेल अशी आपण अशी आशा करूयात. आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.